इकडे इकडे मॅडम, इकडे बघा, इकडे इकडं.
चला, शुभेच्छा मॅडम. चला, अभिनंदन.
नमो चषक में इन सभी लोगों ने प्रावीण्य प्राप्त करते हुए पारितोषिक प्राप्त किए हैं.
इकडे बघा, इकडे.
सभी का साहब द्वारा सत्कार हो रहा है.
इकडे बघा, इकडे.
सभी का
भव्य राम मंदिर, भव्य राम मंदिर अयोध्येत झालंय. आणि सर, तुम्हाला तयारी करायला लागेल, यांना घेऊन जायची आता. हा, रामाच्या दर्शनाला जावं लागेल. तुम्ही आम्ही नशिबान आहोत, बरोबर ना? कारण आपले वडील, आजोबा, पंजोबा म्हणजे पाचशे वर्षापासून, मला वाटतं सतराशे एक्क्याण्णव, मला एक तर सांगता येणार नाही, पण पाचशे वर्षापूर्वी बाबरांनी येऊन आपलं राम मंदिर तोडलं. ही तर हिस्ट्री आहे. आणि तिथं मस्जिद बांधली. पण ते मस्जिदच्या जागाने राम मंदिर व्हावं म्हणून कित्येक वर्ष आपल्याला, पण आपल्या वडिलांना वगैरे ते बघता आलं नाही. पण आता आपण ठरवायचं, आज आज संकल्प करू की आपणाला रामाच्या दर्शनाला जायचं. आणि हे केवळ शक्य झालं असेल तर देशामध्ये प्रधानमंत्री मोदी साहेबांचं राज्य आलं म्हणून झालं. म्हणजे तीन वर्षामध्ये राम मंदिर बांधून बांधून झालंय. तर एकंदरीत भारताचा हा उत्कर्ष आणि विकासाचा वेळ आहे आणि त्यामध्ये आपण आपला खारीचा वाटा आपल्या सर्वांना माहित आहे. हा, अयोध्यामध्ये आहे, म्हणजे आपल्या सर्वांना माहित आहे. श्रीरामांना लंकेवर जायचं होतं आणि लंकेला जात असताना त्यावेळेस काही विमान नव्हते. विमान होत भारताची देण आहे, आपल्या ऋषीमुनीची देण आहे, आपल्या पूर्वजाची देण आहे. म्हणून देशाचे यशस्वी प्रधानमंत्री प्रधानमंत्री झाल्यानंतर काही महिन्यातच त्यांनी युनोमध्ये ठराव मांडला आणि जवळजवळ एकशे अठ्ठ्याण्णव पैकी एकशे नव्वद देशांनी त्याला मान्यता दिली. आणि योग दिन एकवीस जून, एकवीस जून हा योग दिन सर्व जगाने मान्य केला. आणि या एकवीस जूनला संपूर्ण भारतात तर योगा होतातच, पण संपूर्ण जगभरामध्ये जवळजवळ दीडशेच्या वर लोकांना पटलं की योग ही भारताची संस्कृती जरी असली तरी ती सर्वांसाठी, मानवतेसाठी अत्यंत चांगली आहे. तुम्हाला माझ्यापेक्षा जास्त माहित आहे, प्राणायाम असेल किंवा वेगवेगळे आसनं असतील, अत्यंत वेगवेगळ्या आयो आपल्या अवयवासाठी, म्हणजे कुठला आसन फुफ्फुसासाठी आहे, कुठला आसन लिव्हरसाठी आहे, कुठला आसन किडनीसाठी आहे, कुठला आसन मेंदूसाठी आहे, हे सगळे आसन आपण करताय. आणि आपण लकी आहोत की आपल्या सर्वांना आपल्या सर्वांना डॉक्टर उत्तमराव काळवणे साहेबांसारखे गुरु आपल्याला भेटले.
त्यांचं एज्युकेशन मला माहित आहे, त्यांचं काम मला माहित आहे, म्हणजे आणि ते सर्वस्वी त्यांचं उरलेलं आयुष्य त्यांनी योगासाठी आता वाहून दिलंय. त्यांना साथ आमचे मिरकर असतील आणि सर्व शिक्षक देतात. आणि या प्रसंगी मी आपल्या सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो. रथ सप्तमीच्या निमित्तानं मी तुम्हाला हार्दिक शुभेच्छा देतो. आणि मी येताना सांगत होतो की सर, तुम्ही एखादी एक दोन जागा तुम्हाला तुमच्या भागातल्या कुठं हॉल असेल महानगरपालिकेचे ते सांगा. महानगरपालिकेच्या माध्यमातून तुम्हा सगळ्यांना संभाजीनगरच्या भारतीय योग संस्थानाला बसण्या उठण्यासाठी ऑफिससाठी मी एक जागा देऊ इच्छितो. आणि जागा हॉल जर तयार असेल तर महानगरपालिकेच्या आयुक्ताला सांगून चांगला हॉल देऊ. समजा हॉल नसेल, जागा असेल तर जागा पण देऊ आणि जागा बांधायला पैसे पण देऊ. पण पण तुम्ही सर्वांनी एकच विनंती आहे, मी जरी समजा आता व्यस्त असलो पण जिथं जाईल तिथं थोडा योगा करायचा प्रयत्न करतो, पण तुमच्याकडून मला थोडा वेळ देऊन मला शिकवावं लागेल. <laughs> नेमकं काय करायचं मला सुद्धा माहित नाही. म्हणजे करतो आपण सूर्यनमस्कार एक दोन करतो, पण ते बरोबर करत नसेल. समजा आता डॉक्टर असल्यामुळे लेग रायझिंग, हेड रायझिंग हे करत असतो, पण एकंदरीत एकंदरीत सांगू इच्छितो, आपण तर आपल्या सर्वांसाठी आयुष्य घालतोच, योगा करतात हे स्वतःसाठी एक तास, स्वतःसाठी स्वतःसाठी एक तास करताय म्हणून आनंदाची गोष्ट आहे. या प्रसंगी आपण तिला तिचं सुरुवात भगवा झेंडा दाखवून आम्ही आता स्टेशनहून आलो. बरेच राम भक्त अगदी रामाचा जय जयकार करत आमच्या माता भगिनी पुरुष रामाच्या भगव्या टोप्या घालून आणि हातामध्ये भगवा झेंडा घेऊन यांनी आज अयोध्याकडे प्रवास सुरू केला, म्हणून त्यांना आम्ही शुभेच्छा द्यायला गेलो होतो, म्हणून उशीर लागला. आपल्या सर्वांना कल्पना आहे, तुम्ही योग बऱ्याच वर्षापासून करता, सूर्य नमस्कार करता आणि योग ही भारताची प्राचीन संस्कृती आहे. आपले ऋषी मुनींनी योग आपल्यासाठी सुरुवात केली आणि भारताचा इतिहास जर पाहिला बाकीच्या देशापेक्षा तर भारत हा प्राचीन देश. अमेरिकेला दोनशे अडीचशे झाले वर्ष देश आणि आपला इतिहास रामायण आणि महाभारताचा हजारो वर्षापूर्वीचा भारत देश. पण हिंदू धर्मामध्ये सहिष्णुता आहे, म्हणजे सर्वांना समावेश करणारा हा हिंदू धर्म. म्हणून आपण सर्वसमावेशक असल्यामुळे आपल्यावरती कडवे लोक म्हणजे मोगल आणि इंग्रज यांनी अतिक्रमण केलं आणि त्या काळामध्ये हिंदूचे वेगवेगळे राजे आपल्या या भारतामध्ये राज्य करत होते. आपापसातील हेवेदेवे असतील, मी मोठा का तू मोठा, यामुळे त्यांच्यामध्ये एकता नव्हती आणि मोगलांना ती संधी मिळाली आणि आपली मोगलांनी इथं येऊन राज्य केलं. आपल्या सर्वांनाच माहित आहे.
औरंगजेब सारखा जुलमी राजा त्याने स्वतःच्या बापाला कैदेत टाकलं, असे राजा इथं याला होता, अशीच त्यांची प्रवृत्ती. पण हिंदू, सुरुवातीला सांगितलं, हिंदू धर्म सहिष्णुतेचा धर्म आहे, सर्वांना समाविष्ट करणारा धर्म आहे, मानवतेला जपणारा धर्म आहे. शेवटी मानव ही ईश्वर सेवाच आपण असं म्हणतो. आणि अशा परिस्थितीमध्ये मोगलाचं अतिक्रमण, इंग्रजाचं अतिक्रमण, पण ऋषीमुनी असतील, संत महामुनी असतील आणि नंतर स्वतंत्र सेनानी यांनी आपल्या भारत देशाचा वारसा टिकवून ठेवला. आणि त्यातलाच एक मोठा वारसा जर काही असेल तर मोठा म्हणजे योग हे आहे. आणि योग म्हणजे समजा फिजिकल ऍक्टिव्हिटी केल्यानंतर फिजिकल आरोग्य चांगलं राहील, पण योगाच्या माध्यमातून दोन्ही म्हणजे फिजिकल आणि मेंटल म्हणजे मानसिकता सुद्धा चांगली होते आणि ते तुम्ही करताय. तुम्ही सर्वांचं मनापासून मी तुमचं अभिनंदन करतो. आनंद अग्रवाल, भाऊ सुरडकर, सुरेश शेळके, ऐतिहासिक नगरीमध्ये भारतीय योग संस्थान यांच्या मार्फत रथ सप्तमीच्या निमित्तानं आयोजित भव्य सूर्य नमस्कार साधना च्या प्रसंगी मंचावर उपस्थित असलेले आपले उपप्रांत प्रधान भारतीय योग संस्थान Maharashtra चे आपले डॉक्टर उत्तम काळवणे सर, तसेच या संस्थेचे सचिव जिल्हा योगासन स्पोर्ट असोसिएशनचे श्री सुरेशजी मिरकर, कार्यक्रम ज्यांनी आयोजित केला असे संजय औरंगाबादकर, आता यांचं नाव बदलायचं काय मला माहित नाही, कुठे संजय औरंगाबादकर? औरंगाबादकर नाव बदल. आपण श्रीराम भक्त जरा जोरात आवाज गेला पाहिजे अयोध्येपर्यंत. जय श्रीराम, जय जय श्रीराम. आज
जोरात टाळ्या वाजवून साहेबांचं स्वागत. मार्गदर्शन करण्यासाठी साहेब इथे आलेले आहेत. साहेबांचं स्वागत करण्यासाठी मी काळवणे सरांना विनंती करते की आदरणीय भारतीय केंद्रीय राज्य अर्थमंत्री आम्ही बुकेच्या ऐवजी बुक देतो, जेणेकरून अभ्यास माणसाचा वाढतो. आणि सर स्वतः डॉक्टर आहेत, त्यामुळे त्यांचा अभ्यास एस एम सी एच आहेत. सर्वांनी आसन ग्रहण करावं. एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये कोठला कॉलनीमध्ये सर्वप्रथम नगरसेवक म्हणून साहेब निवडून आले. नंतर त्यांनी भाजपमध्ये डॉ गोपीनाथ मुंडे साहेबांच्या
छत्रपती संभाजीनगर शहरातील आज छत्रपती संभाजीनगर शहरातील भारतीय योग संस्थातर्फे भव्य सूर्य नमस्कार साधना आयोजित केली होती आणि यासाठी डॉक्टर उत्तम काळवणे सर, डॉक्टर सुरेश मिरकर आणि त्यांचं नाव माधुरी चव्हाण यांच्या नेतृत्वात बरेच योग शिक्षक होते. जवळजवळ साडेतीनशे ते चारशे योग शिकणारे, शिकवणारे आणि योगप्रेमी उपस्थित होते. साधारण यामध्ये योग साधनामध्ये जवळजवळ दोनशेच्या आसपास सूर्यनमस्कार करणारे सुद्धा काही योग साधक होते. मी सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो आणि या प्रसंगी शहरामध्ये आणखी एखादं योग शिकवणारेसाठी किंवा या योग संस्थांसाठी ऑफिस असावं म्हणून आम्ही चर्चा केली आणि लवकरच त्यांना संभाजीनगर शहरामध्ये योग्य ठिकाणी जागा आणि त्यासाठी लागणारी मदत मी स्वतः करणार आहे. सर्वांना हार्दिक शुभेच्छा.